भाजप आमदार नितेश राणे हे मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून समाजामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असल्याने नितेश राणेंची आमदारकी रद्द करून तुरुंगात टाकून महाराष्ट्रात संचारबंदी घालण्यात यावी, अशी मागणी भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांनी मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. याबरोबरच मुस्लिम धर्मगुरूंना स्वरक्षणार्थ शस्त्र बाळगण्याचा परवाना देण्यात यावा, अशी देखील मागणी भीम आर्मी यांच्या वतीनं करण्यात आली आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका सभेमध्ये बोलताना त्यांनी असं बोललं आहे की जे मुस्लिम जे मशीद आहेत, मशिदीमध्ये प्रत्येक हर एक को चुन चुन के मारेंगे, हे जे त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्याचा पहिलं आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीने सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि जे मुस्लिम धर्मगुरू जे मशिदीमध्ये नमाज पठण करतात त्यांना सर्वप्रथम ना संरक्षणासाठी शस्त्र परवाना हे शासनानं द्यावं, कारण हे असं बेभाल वक्तव्य करत आहे नितेश राणे. त्याची आमदारकी रद्द करून त्याला घरी बसवावं. राज्यपालांना त्यांचा विशेष अधिकारचा वापर करून त्याची आमदारकी रद्द करावी आणि त्याचं पोलीस प्रोटेक्शन जे आहे, संरक्षण जे आहे ते काढून घ्यावं. आणि असं महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकर या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा नितेश राणे जाती सलोखा बिघडण्याचं काम करत आहे. एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून बेभाल वक्तव्य हे नितेश राणे करत आहे. त्याला गृह खात्याने त्वरित आवरावं, नाहीतर भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, दलित आणि ख्रिश्चन बांधव हे गुन्ह्या गोविंदामध्ये राहत असताना हे समाजामध्ये विष पेरण्याचं काम हे नितेश राणे करत आहे. त्याला त्वरित अटक करून त्याला तुरुंगात टाकावं आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रभर संचारबंदी त्याच्यावरती लागू करावी, त्याच्यावर संचारबंदी घालावी आणि याला त्वरित अटक करून याला मोका अंतर्गत आणि राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत याच्यावरती कारवाई करावी.